हौस मला गोठी वर माईपणाची गैना वर माईपणाची परिसर चंदा माझी त्रिगुणाजी ग मैना चंदा माझी त्रिगुणाजी Napoleon, the bai, the wassu, the push, the maya, the wassu, the push, the puta by Bye. गोटा गोळा झालं सोंग ढोंगुंड्या साठी रीना बापण गेल ग मैला रीना बापन गेल भर मा जमली कोण माशी बिने भणी गा मशीन बदलतीने भर मरा मचणी कोल्हा मिरती तोऱ्या